ऍडव्होकेट संयुक्ता तामोरे, B A L L B असणाऱ्या ऍडव्होकेट तामोरे ह्या पालघर येथील एस पी ऑफिसमध्ये तसेच पालघर व डहाणू पोलीस स्टेशन महिला दक्षता समिती सभासद आहेत. एस पी ऑफिस विशाखा समिती पालघरच्या त्या माजी सभासद. पालघर व डहाणू पोलीस स्टेशनतर्फे आश्रमशाळा व महिलांना त्या समुपदेशन करतात, तसेच कायदेविषयक जागरूकता निर्माण करतात. वाणगावच्या अनुताई वाघ आश्रमशाळेच्या त्या कायदेशीर सल्लागार आहेत. महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या त्या माजी सभासद आहेत. पोलीस मित्र महिला कमिटीच्या त्या माजी सभासद व कायदेशीर सल्लागार. ऐनाच्या ग्राममंगल अनुताई वाघ शिक्षण केंद्राच्या त्या कायदेशीर सल्लागार आहेत. त्यांना अनेक पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले आहे. भाजप व राष्ट्रवादीतर्फे नवदुर्गा महाराष्ट्राची हा पुरस्कार, डहाणू फेस्टिवलमध्ये स्त्रीरंग पुरस्काराने त्या सन्मानित. अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ पालघर जिल्हा यांच्या वतीनं सन्मानपत्राने सन्मानित. अशा अनेक पुरस्कारांनी त्यांना सन्मानित केले गेले आहे. आज सर्वच स्टार उत्कृष्ट सामाजिक कार्य पुरस्काराने आपणास सन्मानित करताना आम्हास अतीव आनंद होत आहे. आपले खूप खूप अभिनंदन व पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.